जय हरी बंधू भगिनींनो, मी संचित तुळशीराम पवार आपले श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्रमध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. बंधू भगिनींनो, मी आज आपणासाठी घेऊन आलो आहे पिठोरी अमावस्या व्रतकथा. बंधू भगिनींनो, मराठी महिन्यांचा शेवटचा दिवस म्हणजे अमावस्या तिथी आणि या प्रत्येक अमावस्येचे स्वतंत्र वेगवेगळे महत्त्व आहे. श्रावण महिन्याची जी अमावस्या असते त्या अमावस्येला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. या अमावस्येच्या दिवशी बैलपोळा हा सण असतो, त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये खूप आनंदाचे वातावरण असते. चला तर मग ऐकूया पिठोरी अमावस्येची व्रतकथा. पिठोरी अमावस्येची कहाणी. एक नगर होते. त्या नगरामध्ये एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावण महिन्याच्या अमावस्येला त्याच्या वडिलांचे श्राद्ध असे. त्याच दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचं पोट दुखायचं व ब्राह्मण जेवायला बसण्याचे वेळेवर ती बाळंत होऊन तिचे मूल मरून जायचं. असं झालं म्हणजे ब्राह्मण उपाशी जात असत. असे सहा वर्ष झाले. सातव्या वर्षी असंच झालं. त्यामुळे सासरा रागवला व सुनेचं मेलेलं मूल तिच्या ओटीत टाकलं व रानात हाकलून दिलं. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथं तिला एक झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई तू कोण आहे? कोठे जात आहे? कशा करता आली आहे? येथून लवकर जा, नाहीतर माझा नवरा तुला मारून खाऊन टाकेल. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली की मी तेवढ्या करताच इथे आले आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, तू एवढी जीवावर का उदार झाली आहेस? तेव्हा ब्राह्मणाची सून सांगू लागले, दरवर्षी मी श्रावण अमावस्येच्या दिवशी बाळांत होते व मूल मरून जाते आणि त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजे सासऱ्यांचे श्राद्ध असते. माझं असं झालं म्हणजे श्राद्धाला आलेले ब्राह्मण उपाशी राहतात. अशी माझी सहा बाळंतपणे झाली. सातव्या बाळंतपणातही असंच झालं. तेव्हा सासऱ्यांना राग आला व त्यांनी माझं मेलेले मूल माझ्या ओटीत टाकलं आणि मला घरातून हाकलून दिले. आता मी का जगू, असं म्हणून ती रडायला लागली. तेव्हा जोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई रडू नकोस, घाबरू नकोस, अशीच थोडीशी पुढे जा, तिथे तुला एक शिवाचं शिवलिंग दृष्टीस पडेल.
तेथे बेलाचं झाड लागेल, त्या झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या देवकन्या साती आसरांना बरोबर घेऊन तिथं पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. तेव्हा तू मी आहे असं सांग. त्या तुला पाहतील, कोण कुठली म्हणून विचारतील. तेव्हा तू त्यांना सगळी हकीकत सांग. ब्राह्मणाच्या सुनेने बरं म्हटलं आणि तिथून उठली. पुढे गेली. एक बेलाचं झाड पाहिलं, तिथे उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली तर जवळ एक शिवलिंग दिसलं. तशी ती बेलाच्या झाडावर बसून राहिली. काही वेळाने रात्र झाली. नागकन्या, देवकन्या, आसरांच्या स्वाऱ्या सुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं. त्याबरोबर ती खाली उतरली. मी आहे म्हणून सांगितलं. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिलं. त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली. तिने सर्व हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्यांनी तिच्या मुलांची चौकशी केली. तेव्हा आसरांनी तिच्या साती मुलांना जिवंत केलं आणि तिच्या हवाली देखील केलं. पुढं तिला हे पिठोरी व्रत करण्यास सांगितलं. चौसष्ट योगिनींची पूजा करायला सांगितलं आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रगट करायला सांगितलं. तेव्हा सुनेने विचारलं, या व्रताने काय होते? तेव्हा आसरा म्हणाल्या, हे व्रत केलं म्हणजे मुलं बाळ दगावत नाही, सुखा समाधानात राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी तिला पाहिलं. ब्राह्मणाला जाऊन सांगितले, भटजी, तुमची सून घरी येत आहे. त्याला ते खोटं वाटलं. अर्ध्या तासाने त्याला मुलं बाळं दिसली. त्यांच्या मागे त्याची सून दिसली. तसा तो घरात गेला. मूठभर तांदूळ आणले, तांब्याभर पाणी आणलं. तांदूळ मुलांवरून व सुनेवरून ओवाळून टाकले. हात पाय धुवून घरात आला. सर्व हकीकत सुनेला विचारली. तिने सारी हकीकत सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला. ती आणि मूलबाळ सुखाने नांदू लागले. मोबाईल क्रमांक पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न नव्वद वीस. आपणास माझी कहाणी आवडली असल्यास लाईक व सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र मार्गदर्शन, वधूवरांची गुणमिलन, नोकरी, वैवाहिक समस्या यासाठी संपर्क करा.